नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीच्या वतीनं आता अधिक आक्रमक पवित्रा घेतला आहे. समितीने स्पष्टपणे सांगितलं आहे की जर एस आर एस प्रकल्पाचे हे विनापरवाना झोपडपट्टी पुनर्वसनाचे काम तातडीनं थांबवलं नाही तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रांगणात मोठे आणि तीव्र स्वरूपाचे आंदोलन केलं जाईल. या मागणीचे लेखी निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच चिंचवड विधानसभेचे आमदार शंकर जगताप यांनाही पाठवण्यात आलं आहे. आणि त्यामुळे आता या प्रकरणी प्रशासन काय भूमिका घेते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. किवळे येथे आदर्शनगर साई आवारा सोसायटीच्या जवळ असलेल्या जागेवर काळा खडक येथील झोपडपट्टीतील कुटुंबाचे तात्पुरते पुनर्वसन करण्याची योजना आहे. मात्र या प्रकल्पाचे जवळपास सत्तर टक्के काम कोणत्याही अधिकृत परवानगीशिवाय पूर्ण झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. आणि विशेष म्हणजे हे बांधकाम अजूनही दिवसरात्र सुरू असल्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर या पुनर्वसन योजनेला परिसरातील स्थानिक नागरिकांचा तीव्र विरोध आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती त्यांच्या पाठीशी उभी राहिलेली आहे. या विरोधाची दखल घेत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे शहर अभियंता मकरंद निकम यांनी आज तेवीस एप्रिल रोजी दोन हजार पंचवीस रोजी साई आवारा किवळे परिसरातील नागरिकांशी चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित केली होती. मात्र निर्धारित वेळेनंतर शहर अभियंता घटनास्थळी न पोहोचल्याने नागरिकांचा संयम तुटला आणि त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला. शहर अभियंत्यांची भेट घेण्यासाठी प्रवीण कदम, महेश महेंद्र शिंदे पाटील, पंकज पवार, नितीन दीक्षित, प्रवीण माळी, वैभव जाधव, किशोर पाटील, योगेश खोत, मयुरेश खानेलकर, उदय भालेराव यांच्यासारखे अनेक नागरिक उपस्थित होते. मात्र अधिकाऱ्यांच्या या गैरहजेरीमुळे नागरिकांमध्ये अधिक संतो असंतोष निर्माण झालेला आहे. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.